गावात प्रत्येक घरात एक किंवा दोन मातीच्या चुली असायच्या. मातीच्या चुली घरोघरी असं काहीतरी असावं बहुधा. अनेक घरात दोन चुली असायच्या. मातीच्या चुली दोन प्रकारे त्या काळात मिळायच्या. एक म्हणजे कुंभारीन तयार केलेली चूल डोक्यावर घेऊन आमच्या गल्लीत यायची. जुन्या टावेलची छोटीशी सुंबळ डोक्यावर घेऊन आमच्या गल्लीत यायची. घेऊन आल्यावर त्यांच्यावर चूल असायची. चूल डोक्यावर घेऊन जेव्हा ती तीन चार किलोमीटर जायची, लांब असलेल्या तिच्या गावातून चालत चालत आमच्या गावापर्यंत यायची, तोपर्यंत ती कमरेत वाकलेली जायची. नऊवारी नेसलेली आणि कपाळावर आडवं कुंकू ठसठशीत आणि तोंडावर घामाच्या धारा कुंकवाचा कलर लिहून शांत वाहत असायच्या. ती आल्यावर रस्त्याच्या एका कोपऱ्यात मातीची चूल हळूच उतरायची. ती जड चूल खाली उतरताना तिला उरला सुरला जोर लावायला लागायचा. तिच्यासोबत तिचा दादला, दादला म्हणजे नवरा, अजून एक चूल घेऊन उभा असलेला असायचा. तो पुढच्या गल्लीत जायचा. तिने आवाज दिल्यानंतर पाच सहा बायका गोळा व्हायच्या. बहुतेक तो वार <coughs> मंगळवारचा असायचा, कारण बाजार असलेले सगळे घरात असायचे. जिला गरज असेल ते चूल पारखून घ्यायची. चुलीच्या बदल्यात तिला पैसे देण्याची पद्धत नव्हती, तर दोन ते तीन पायली धान्य द्यायचं, जसं ठरलं तसं. धान्य घेण्यासाठी तिनं एक चांगली मजबूत फडकी आणलेली असायची. टोपल्यातलं धान्य पाटीत काढल्यानंतर मापाने मोजून तिला घातलं जायचं. मग चूल आपली व्हायची. दुसरी पद्धत होती, स्वतः माती आणून तिला भिजवायची, चांगली मळवायची आणि चूल बनवायची. या पद्धतीने चूल बनवायला जास्त वेळ लागायचा, पण गल्ली गल्लीत भरपूर बायका असल्या चुली बनायच्या. चांगली कळकट माती आणायची, त्यात सगळे खडे खडे कचरा बाजूला काढायचा, खपली गव्हाचा कोंडा मिक्स करायचा आणि चांगला मुरवायचा. चिखल्यात गऱ्यातला चिखल चांगला मळल्यानंतर त्याला गोळा बनवायचा आणि आयताच्या आकृतीचा वीतभर उंचीचा चिखलाचा ढीग चांगला थोपटून थोपटून सपाट बनायचा. मग चिखलात थोडा सुकलेला सुकायला लागल्यावर चुलीचा आकार कापला जायचा. चुलीचा आकार कापायला कोणी तर कोणाला तरी जाणकाराला बोलावलं जायचं. चूल कापून झाल्यानंतर त्यावर मातीचे भांडे बसवायचे आणि मग शेवटी तिला सुकलेली सुकत ठेवायची. चूल सुकल्यानंतर तिला चांगली सारवायची आणि चांगला दिवस बघून घरात आणायची. तिला बसवायला जागा नक्की करायची. हळदी कुंकू लावलं जायचं आणि चुलीची स्थापना केली जायची. सुरुवातीला तिला पेटवल्यानंतर दूध उतू घालण्याची पद्धत होती. घरची कारभारीण या मानाची हकदार असायची. नवीन चूल बसवल्यावर घरात नवपण आल्यासारखं वाटायचं, कारण भाकरी घालताना जाळ व्यवस्थित लागायचा आणि त्यामुळं जेवण बनणाऱ्या बाईचं डोळ्यात झोंबायचं नाही, कारण अगोदरच्या चुलीने जाता जाता खूप त्रास दिलेला असायचा. तिला साथ असायची ती फक्त लोखंडी फुकणीची.
आणि सून जेव्हा भाकरीला बसायची तेव्हा सासूबाई मोठ्या आवाजात तिला सांगून जायची, वीस पंचवीस भाकरी थापून घे आज. तिला राग यायचा राग यायचा पण बोलायचं नाही. पण चूलमध्ये नेमकं लाडकं लाकडं पुढे सारवताना तो राग उफाळून जायचा आणि त्याचे चटके चुलीला बसायचे. नव्या चुलीचे सुद्धा टाके टोके उडायला लागायला सुरुवात व्हायची. आता थोड्याच दिवसात माती चांगली लागली तर चूल टिकवायची, नाहीतर लवकर फुटून जायची. चुलीवरच्या जेवणाची चवच वेगळी असायची. भाकरी तव्यात टाकल्यानंतर एका हातानं लाकूड पुढे सारवून जाळ लावायचा आणि अर्धी कच्ची भाजल्यानंतर तिला थोडेसे विस्तव बाहेर काढून तिच्यावर उभी करायची. लाल विस्तर चांगले खुपसून भाजल्यावर तिला दोनदा फिरवायची आणि भावशिनीवर उभी करायची. चूल आणि भिंत यामध्ये भावशिनीची जागा असायची. भिंतीला टेकून भावशिनीच्या ज भाकरीच्या रांगा उभ्या असायच्या, जसं की बैलगाडी शर्यतीसाठी उभ्या आहेत. मटणाचा रस्सा, धपाटे, पुरे रश पुऱ्या, भाकरी, तव्यात केलेलं पिठलं, भाज्या आणि सगळ्यात आवडतं म्हणजे पुरणपोळी. झणझणीत साराचा गुटखा, मक्याचं सुगीत कणसं मक्याची कणसं चुलीत भाजायला भारी वाटायचं. छोटी छोटी कणसं एका मोठ्या पाटीत उकडायला जायची. त्यात मीठ टाकलं जायचं आणि शिजल्यानंतर ते उतरून उतरून खायला सुरुवात व्हाय केली जायची. चुलीत अख्खा पावसाळा पुरतील एवढं लाकडं प्रत्येक शेतकरी उन्हाळ्यात फोडून ठेवायचा. चुलीवरचे जेवण इतकं आवडायचं की त्यांना आठवण आज देखील ताजी आहे. संध्याकाळी दिवस मावळायचे चूल पेटवायची. ती रात्री दुधाचा टोप उतरून मिसरीला विस्तव बाहेर काढ काढल्यावर तिला आराम मिळायचा. आजीबायांचं ठरलेलं असायचं, जेवण झालं की तंबाखूची पिशवी घेऊन बसायची. मूठभर तंबाखू काढून तिच्याजवळ लाल भडक विस्तव ठेवाय ठेवायची. मिसरीचा वास नाकातोंडात गेल्याशिवाय राहायचा नाही. मुलांचा दुधाचा टोप पुसून खाण्याची सवय होती. त्यामुळं झोपायच्या अगोदर चुलीसमोर लुडबड असायची. दिवसभर थकलेली चूल मात्र शांत व्हायची. दुसऱ्या दिवशी जर उपास असेल तर त्या रात्री तिला साफ करून सारवून घेऊ घेतली जायची. सकाळी उठल्यानंतर चूल पेटताना पहिल्यांदा सगळी राख बाहेर काढली जायची आणि छोटेसे शेणकूट घ्यायचं, थोडीशी राख आणि रॉकेल टाकायचं आणि मग पेटवायची. तोंड धुवायच्या पाण्यापासून सुरुवात व्हायची आणि गावाला आज घराघरात गॅस जोडणी सुरू आहे. गॅस सिलेंडर असल्यामुळे रॉकेल बंद झालं. गॅस शेगडी दहा मिनिटात कुकरमधला भात शिजून देते, पण चुलीवरच्या जेवणाला तोडच नाही. त्याची चव मात्र गॅसच्या शेगडीवर कधीच मिळत नाही. शहरामध्ये गॅसवर बनलेली भाकरी खाऊन काही जणांना भाकरी खायची सोडून दिली. गावाला मात्र काही ठिकाणी आज देखील चुलीवरचा अनुभव मिळतो. चुलीला शेकण्याची पद्धत, उबदार आठवण. पावसाळ्यात बाहेरून आल्यानंतर चुलीसमोर दहा मिनटं जरी बसलं तरी दिवसाचा सीनवाटा निघून जायचा. अशा कितीतरी आठवणी तरंगत राहतात. तर आपली अशी चूल खेडेगावातली ती आज पाहायला मिळत नाही.